नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या रणधुमाळीचा आजचा मतदानाचा शेवटचा दिवस. सहा वाजून गेल्या. मतदान पेट्या अं, नव्वद मतदारा नव्वद उमेदवारांचं भाग्य मतपेट्यांमध्ये बंद झालेलं आहे. या ठिकाणी अं, काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून- अं, काय सांगाल, हे जे मतदान अं, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं मतदान झालं, कसं वातावरण कसं होतं आणि उत्साह कसा आहे?
अजितदादांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनल उभं केल्यानंतर अजितदादांनी सगळा भाग पिंजून काढला, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित केलं, सगळ्यांची काही नाराजी असेल ती नाराजी काढण्यामध्ये आणि सगळ्यांना भेटण्यामध्ये दादा यशस्वी झाले आणि लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला की दादा जर चेअरमन झाले किंवा हा पॅनल पूर्ण शंभर शंभर टक्के निवडून जर दिला तर आपल्या भागाचा विकास हा होईल अशी सगळ्यांनाच खात्री झाली. आणि आजचं जर वातावरण पाहिलं तर प्रत्येक गावात अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं. अगदी शपथा घेऊन लोकांनी पॅनल टू पॅनल मतदान केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला उद्या दिसेल. शंभर टक्के सर्वच्या सर्व पॅनल नीलकंठेश्वर पॅनल अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो आहे तो पूर्ण आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
अं, पंधरे गटात आज आपण आहोत. अं, पंधरे हा अं, माळेगाव कारखाना कार्यक्षेत्राचा सर्वात मोठा गट मानला जातो आणि सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अं, कार्य अं, सभासदांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, गर्दी मोठ्या प्रमाणात. काय परिणाम राहील त्याचा?
तेच ना, वातावरण उत्साहाचंच दिसतंय. उत्साहाचं वातावरण ह्या पंधरा गावात तर आता आज तर पूर्ण उत्साहाचं दिसतंय आणि त्या उत्साहाचं वातावरण म्हणजे सर्व पॅनल टू पॅनल मतदान झाले असं त्याचा अर्थ आम्ही समजतो. त्यामुळं पण पोषकच आहे, शंभर टक्के शंभर टक्के पोषक.
म्हणजे आपल्याला वातावरण पोषक आहे असं आपलं काय सांगाल?
आज जे त्या ठिकाणी माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली ते
नाही नाही
दीदी काय झाले?
अतिशय चांगल्या पद्धतीने शांततेत पार पडले आणि वास्तविक पाहता दादांच्या नेतृत्वाखाली जो नीलकंठेश्वर पॅनल आहे त्याच्यात सर्वच्या सर्व जागा त्या ठिकाणी निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण निर्मिती झालेली होती. सर्व सभासदांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांनी विकासाकडे पाहिलं आणि विकासाला पाहून त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्यामुळे दादांच्या सर्वच्या सर्व जागा येतील अशी खात्री आहे.
म्हणजे व्हाईट वॉश होईल असं आपलं अं, म्हणणं आहे.
हो.
काय सांगाल, कशी राहिली निवडणूक आणि वातावरण कसं होतं?
आज आज सर्व सामान्य सभासद अजितदादांची उमेदवारी बघून आज उत्स्फूर्त मतदान झाले. आज सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर बघून दिसतंय की आजच मी जाहीर करतो की एकवीस झिरो असा दणदणीत विजय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच खात्री देतो.
एकवीस झिरो असा दणदणीत विजय होण्याचे आपले अं, काय सांगाल? अं, मग अं, सर्व पंधरे गटात येणारे सर्व गावातून आज अं, सभासद पंधरे
शंभर टक्के.
शंभर टक्के इथले सभासद अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्याच मागे राहतील असा माझा ठाम विश्वास आहे.
दादांच्याच पाठीमागे.
हा हा.
काय सांगाल
बोल बोल.
आपण या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेमध्ये आपण स्वतः अं, सुरुवातीपासून राहिलेला आहात, काय सांगाल वातावरण कसं आहे?
वातावरण अतिशय सुंदर आहे, काही अडचण नाही. संपूर्ण सहाची सहा गटामध्ये मतदारामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं आणि जवळजवळ ऐंशी टक्के पॅनल टू पॅनल मतदान झालेलं आहे. काही ठिकाणी क्रॉस वोटिंग झाले हे आम्ही मान्य करतो. या ठिकाणी गटातटाचं राजकारण किंवा त्या ठिकाणी बेटातलं राजकारण हे काही ठिकाणी उकळून आलं, त्यामुळे काही ठिकाणी जरी असं वोटिंग क्रॉस वोटिंग झालं असेल तरी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की अजितदादाच्या नेतृत्वाखालचा जो निळकंठेश्वर पॅनल आहे तो शंभर टक्के विजयाच्या दिशेने वाटचाल करीत असून एकवीस झिरो यावेळेस विक्रमी असं मताधिक्य आम्हाला होईल अशी आम्हाला खात्री वाटते.
अं, गटागटाचा राजकारणाचा विषय आहे किंवा क्रॉस वोटिंगचा विषय आहे, याचा काय फ- फरक पडू शकतो?
याचा काय फरक पडणार नाही, कारण चार पॅनल आहेत, त्याच्यामध्ये थोडंफार मत जरी इकडे तिकडे गेलं तरी ते विजय उमेदवाराच्या मध्ये ते परावर्तित होणार नाही, कारण जो सर्वसामान्य उमेदवार चौथ्या गटामध्ये आहे त्यामध्ये जरी मत मताचा परिवर्तन झालं तर ते कुठेतरी पाच पन्नास शंभर मताचं होणार आहे. जर पॅनल दोन समोरासमोर असेल तर त्याचा नक्कीच पॅनलमध्ये उमेदवाराला फटका बसला असता, परंतु चार पॅनल असल्यामुळे त्याचा फटका कदाचित विजय उमेदवाराला होणार नाही एवढी आम्हाला खात्री आहे.
अं, एकंदर पाहता ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात आतापर्यंत तरी पार पडल्याचं चित्र दिसतंय.
ही निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. प्रत्येक जण तिकीट मिळेपर्यंत भांडत असतो. तिकीट मिळाल्यानंतर जो तो पक्षाच्या नेतृत्वाचे जे मान्य नेतृत्वाने जे उमेदवार दिले ते मान्य करतो आणि त्याच्या त्या नेतृत्वाच्या छायेखाली काम करत असतो. दोन्ही पॅनल, चारही पॅनल जरी एकमेकांच्या विरोधात लढत असले तरी कुठेही चिखलफेक झाली नाही. काही ठिकाणी नॉर्मल चिखलफेक वगळता दोन्ही बाजूची कुठेही तुम्हाला गोंधळ दिसला नाही. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये निवडणूक पार पडली. भाषणाचे स्तर अतिशय चांगले होते. टीकाचे स्तर देखील खालच्या पातळीवर गेलेले आपल्याला कुठेही पाहायला मिळाले नाहीत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बारामतीच्या वैभवाला साजीची अशी निवडणूक झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
अं, या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री स्वतः असल्यामुळं अं, आज एवढी गर्दी दिसते.
हा, नक्कीच अजितदादांच्या उमेदवाराने संपूर्ण वीस हजार पाचशे एकोणऐंशी सभासदांमध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण होतं आणि दादाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर ना तिथून जो उत्साह लोकांच्या मध्ये वाढला आणि त्याचं मत त्याचं परिवर्तन म्हणजे मताच्या टक्केवारीमध्ये झालं आणि न भूतो न भविष्याचे जवळजवळ नव्वदच्या पुढं ब्याण्णव टक्क्यापर्यंतची मताची टक्केवारी या ठिकाणी गेलेलं आपल्याला दिसून येत आहे.
काय सांगाल, अं, मतदान मतदानाची वेळ संपलेली आहे. अं, सकाळपासूनच पंधरे गावात अं, प्रचंड उत्साह राज्य पाहावयास मिळाला. अं, काय परिस्थिती कशी राहिली आणि काय अं,
परिस्थिती कशी आहे, दादाच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली निलकंठेश्वर पॅनल बऱ्यापैकी एकवीस झिरोच्या वाटचालीने गेलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने विजय आमचा होईल अशी अपेक्षा करतो आम्ही.
विजय होईल असे आपल्या या ठिकाणी आणि काही लोक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
काय सांगाल?
बोला.
अ, सकाळपासूनच पंधरे गटामध्ये अ, एक उत्साहाचं वातावरण होतं, मोठ्या प्रमाणात सभासद अ, मतदार राजा बाहेर पडलेला दिसतो, काय सांगाल?
अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पंधराच्या इथं माळेगाव सहकार साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया पार पडली. आज महाराष्ट्रातील अग्रगण्य असा माळेगाव सहकार साखर कारखाना आहे, त्यातला जो सभासद बंधू आहे तो सगळ्यात सुज्ञ आहे. त्याला माहित आहे की कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं, त्यामुळे त्याने जो काही निर्णय घेतलेला आहे तो आज प्रखरतेने त्याच्या चेहऱ्यावरती दिसत होता आणि अत्यंत आनंदी वातावरणात त्या सभासदांनी देखील त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
अ, कसं पाहिले गेले उपमुख्यमंत्री स्वतः या निवडणुकीमध्ये इन्व्हॉल्व दिसले, कसं पाहिलं?
नाही, तो त्यांचा विषय आहे, त्यांनी त्यांनी त्यांचं प्रतिनिधी आहेत एका सहकारी संस्थेला, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ब वर्गातून उमेदवारी त्यांनी घोषित केली होती, त्यामुळे ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे.
एकंदर पाहता पंधरा गटामध्ये नव्वद टक्केच्या आसपास मतदान झाले समजतंय.
हा, ज्या ज्या वेळेस मतदानाचा हा
हा जो आकडा आहे तो एक मॅजिक फिगर आहे म्हणावं लागेल, कारण उच्चांक झालेला दिसतोय.
ज्या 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 वेळेस इथून मागचा जो इतिहास आपण पाहिला, ज्या ज्या वेळेस मतदानाचा टक्का वाढतो त्यावेळेस इतिहास घडतो,
म्हणजे ही परिवर्तनाची नांदी आहे असंच आपल्याला म्हणायचं आहे.
समजून घ्या.
एकंदर पाहता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उत्साहमय वातावरण होतं. काय सांगाल, आपण उमेदवार आहात, कसं वातावरण कसं होतं एकंदर?
अतिशय चांगलं वातावरण आहे. मोठ्या पर्सेंटेज खूप वाढला आहे मतदानाचा. नक्की बदल होईल. अण्णांचं पॅनल नक्की निवडून येईल.
निवडून काय फरक काय राहील,
कसला फरक?
किती टक्के?
आम्ही वीस एक, शंभर टक्के वीस एक.
वीस एक वीस एक अण्णांचं पॅनल वीस एक होईल असा दावा होताना दिसतोय या ठिकाणी. काय लोक काय सांगाल, हे जे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक झालेली आहे, सहा वाजले, मतदान बंद झालेलं आहे, काय परिस्थिती राहिली एकंदर?
एकंदर मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे हे पाहता मला असं वाटतं की सभासद सुज्ञ असल्यामुळं तो काय कोणाशी बोलत नव्हता असं दिसत होतं. असंच वातावरण दोन हजार पंधरा साली होतं, त्यावेळेस संतरावांना आणि तर तशाच प्रकारची परिस्थिती त्यावेळेस निर्माण होईल असं दिसतं. आणि टक्केवारी वाढली ह्याचा अर्थ की सभासदांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण जरा मला जाणवतंय की सभासद घाबरलेला आहे, त्यांना असं वाटतंय की माळेगाव कारखाना आपल्याला वाचवला पाहिजे.
म्हणजे एकंदर पाहता अण्णा काकांनी जे मुद्दे मांडले होते ते लोकांनी ऍक्सेप्ट केलं असं आपल्याला.
हे लोकांना अपील झाले, अपील झालेत लोकांना ऍक्सेप्ट केलेत.
स्वतः उपमुख्यमंत्री या प्रक्रियेमध्ये स्वतः इन्व्हॉल्व होते, ते एक उमेदवार होते, त्याकडे कसं पाहताय?
खरं तर हे राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा लोकांना काय वाटतं ह्या दृष्टीतून बघितलं तर बहुतांश लोकांना हा त्यांचा निर्णय आवडलेला दिसत नाहीये,
निर्णय पसंत नाही, जे अण्णा काकांनी जे मुद्दे मांडले होते त्यातील वास्तविकता काय आपल्याला काही वाटते?
पसंत नाही पडलेला. तीन मुद्दे होते की तीन वर्ष पाच वर्षाच्या ह्या कार्यकालामध्ये भाव वस्तुतः चढ्या पद्धतीनं द्यायला हवा होता, परंतु जी अपेक्षा जी होती पस्तीसशे अडोतीसशे चार हजाराच्या आसपास चढ्या भावानं भाव द्यायला पाहिजे होता, तो भाव मिळालेला नाही. त्यामुळं गेले पाच वर्षामध्ये लोकांनी जे ऊस जाळून नेला, नंतर ऊस नेण्यासाठी पैसे द्यावे लागले, त्यामुळे लोकांचा जो असंतोष आहे तो कदाचित दाबला दाबून ठेवला असेल लोकांनी आणि तो कदाचित आज एक्सप्रेस झाला असेल. साधारणपणे जास्त मतदान झाले याचा अर्थ
म्हणजे एकंदर पाहता लोकांच्या मनातला जो रोष होता तो या निवडणुकीमध्ये दिसलाय असं आपल्याला.
दिसतोय. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटचं की सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला जे अकरा गावं जोडण्याचा निर्णय आहे तो एखाद्या वेळेस जर हे संचालक मंडळ परत कंटिन्यू झालं अजितदादांच्या नेतृत्वाखाली तर पुन्हा एकदा त्यांचंच परत त्याच्यामध्ये काय ठराव पास करून त्यांना घेतील का काय अशा प्रकारची एक भीती सभासदांमध्ये निर्माण झालेली असावी,
त्याचंच
एक्सप्रेशन त्याचं झालेलं असावं असं दिसतंय मतदानामध्ये.
बरं, हा जो आता नव्वद टक्क्यापर्यंत मतदान झालेलं दिसतंय आतापर्यंतच्या आकड्यानुसार, हा आजपर्यंतच्या निवडणुकीत इतिहास,
इतिहासात सर्वात जास्त मतदान ह्यावेळेस झालेलं आहे.
कारण निपंदऱ्यामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात कार्यक्रम मतदार राजा बाहेर पडलेला होता.
हो हो आणि जनरली असं होतं की ज्यावेळेस सभासद किंवा मतदार नाराज असतो त्यावेळेस तो उत्स्फूर्तपणे जे रुलिंग पार्टी आहे त्याच्या विरोधात मतदान करण्यासाठी तयार असतो.
म्हणजे एकंदर पाहता सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हा आकडा नव्वद टक्क्याचा आकडा आलाय असं म्हणणं आहे आपलं. पुढे काय बघूयात. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज मतदानाचा शेवटचा दिवस होता, मतदानाचा दिवस होता. यामध्ये सहा वाजेपर्यंत मतदार राजाने आपला कौल दिलेला आहे. मतपेट्यांमध्ये तो बंद झालेला आहे. आज पंधरे गावामध्ये मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच गर्दी पाहावयास मिळत होती. यामध्ये प्रामुख्याने नव्वद टक्के मतदान झालं हे एक वेगळा संकेत देणारा म्हणावं लागेल.
काय सांगाल, ही जी अ, निवडणूक झाली, सहा वाजल्या मतदान बंद झालेलं आहे, काय परिस्थिती?
हा.
सकाळपासूनच एक अ,
आणि म- मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे आणि आम्ही एक नीलकंठ शेप यांचा एक छो- छोटासा कार्यकर्ता आहे, तर आम्हाला आमच्या हिशोबाने चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
म्हणजे प्रतिसाद चांगला होता, पण अ, असं बोलले जाते की हा जो नव्वद टक्क्याचा आकडा गाठलेला आहे मतदानाचा पणदरे गटातून, एकतर हा गट खूप मोठा आहे आणि यातून नव्वद टक्के झाले, परिवर्तनाची नांदी असं बोलले जाते.
तर चांगला प्रतिसाद होता. आणि हा. ती जी त्या पक्षात सोयीचं बोलतोय, पण चार पॅनल असल्यामुळं अ, टक्केवारी वाढली.
चार पॅनल असल्यामुळे टक्केवारी वाढली.
हा.
अ, काय परिणाम काय होऊ शकतो याचा?
परिणाम काय नाही, पॅनल आमचाच येणार, एकवीस एकवीस झिरोच होणार.
पॅनल काय सांगाल?
नाही नाही, असं नाही.
अ, सकाळपासून एक उत्साहमय वातावरण होतं, काय सांगाल?
छान वातावरण आहे चांगलं अजितदादांच्या नेतृत्वाखाली. नीलकंठेश्वर नीलकंठेश्वर पॅनल बहुमताने निवडून येईल दादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली.
दादांच्याच अ, नीलक नीलकंठेश्वर पॅनल बहुमताने निवडून येईल अ- असाच दावा होताना दिसतोय.
मला नाही ह्यातलं ते माहिती.
काय सांगाल? अ, सकाळपासून एक अ, ग- मा- पंधरेच्या बूथवरती गर्दी दिसली, अ, नव्वद टक्के मतदान झालंय, काय यातून?
अ, चांगलं झाले मतदान, नव्वद टक्के म्हणजे काय चांगल्या पद्धतीने झालेलं मतदान आहे.
ज्यावेळेस मतदान जा, जास्त होतं त्यावेळेस परिवर्तन होतं असं बोलले जातं, काय आपल्या इथं काय परिस्थिती राहणार आहे?
नाही तसं काय वा ही पण आता आम्ही थोडस ह्यांची ह्यांची मुलाखत घ्या, ह्यांची घ्या.
नव्वद टक्के मतदान पणदरे गटातून नव्वद टक्के मतदान झालेलं आहे, त्यामुळे नेमका निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं- अं, लागून राहणार आहे. उद्या परवा मतमोजणीचा दिवस आहे. या ठिकाणी अं, चारही गटाचे कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळते, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सकाळपासूनच अं, प्रचंड गर्दी पणदरे गटामध्ये अं, मतदान केंद्रावरती पाहायला मिळाली.
चांगलं मतदान झालंय. एकूण एकोणीस हजार सातशे पन्नास मतदानापैकी सोळा हजार पाचशे तेवीस, चौऱ्याऐंशी पॉईंट बावन्न टक्के मतदान झालंय. आता जेवढं ऐकिवात येतंय त्याप्रमाणे पैशाचं वारेमाप वाटप झालेलं दिसतंय, तर तीही त्याची नांदी तर लोकच उत्स्फूर्त आहे हे काय कळायला मार्ग नाही. परवाच्या चोवीस तारखेला आपल्याला हे समजून जाईल की नक्की काय झालेलं आहे ते, पण मतदान तर खूप झालेलं दिसते.
अं, पैशाचं वाटपाचा एक विषय समोर आला म्हणून विचारतो. अं, एक प्रक्रिया आहे मत अं, मतदान यंत्रणा आहे, असं असताना पैसे वाटप होतं ही स- सर्वत्र चर्चा होती, त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं.
कारवाई व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. म्हणजे आता अंतर्गत म्हणलं तर खूप जणांचे फोन कॉल रेकॉर्ड्स आम्हाला समजतात, पण आता हे खरंच नक्की फेक आहे का अफवा आहे ते काय कळायला मार्ग नाही. तसे कुठलेही ठोस पुरावे नाहीत, पण जेवढं आम्ही बघतो, जेवढं आमचे सोर्सेस सांगतायत त्याप्रमाणे पैशाचं म्हणजे आम्हाला ऐकिवात येते त्याप्रमाणे दहा ते पंधरा हजार रुपये एका मताला असं वाटप झालेलं आहे.
म्हणजे मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप.
खूप मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप झालं.
बरं, आता हा जो नव्वद टक्क्यापर्यंत पंधरा गटातून एकतर हा गट मोठा मानला जातो आणि याच्यातून नव्वद टक्केपर्यंत मतदान झालेलं आहे, हा परिवर्तनाची नांदी म्हणायचं की
हो. हम्म. परिवर्तनाचीच नांदी म्हणता येईल, कारण लोक झालेल्या या सगळ्या कारभाराला कंटाळले होते आणि नाही म्हणलं तरी जो पॅनल होता त्यात धनदांडगे भरपूर होते, की म्हणजे ज्यांचे कोट्यावधीचे प्रॉपर्टी आहेत, कोट्यावधीचे बिझनेस आहेत, आणि जे आम्ही म्हणतोय की आता वाटप झाले हे जवळपास त्याच लोकांनी केलं. कारण आम्ही तुम्ही बघत असता तर सगळे सर्वसाधारण शेतकऱ्यांचा आमचा पॅनल आहे कष्टकरी, आणि बाकीचे बाकीच्या पॅनल बद्दल आम्ही बोलू शकत नाही. पण जे आत्ता सत्ताधीश होते ते कुठं ना कुठं फार मोठे पन्नास शंभर कोटीचे मोठे बिझनेसमॅन आहेत, उद्योगपती आहेत, आणि त्यांच्यातर्फेच हे पैसे वाटप झाले असा आमचा आरोप आहे.
अं, काय सांगाल या निवडणुकीचं आतापर्यंत जे ओव्हरऑल चित्र राहिलं?
सुरुवातीला मी माळेगाव कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधूंचे आभार मानतो आणि आम्ही जे कष्टकरी शेतकरी पॅनल प्रयोग या ठिकाणी केलेला आहे त्याला सभासदातून निश्चितच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि आता ही प्रक्रिया आहे, ही लोकशाहीचा भाग आहे, ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जवळजवळ चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंतचा मताचा आकडा गेले, टक्केवारी गेलेली आहे. आता जनता जनार्दनाने जे करायचंय ते केलेलं आहे. आता या प्रक्रियेला आपल्याला सर्वांना चोवीस तारखेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. परंतु निश्चितच मी सांगतो, कष्टकरी शेतकरी पॅनल छत्री ही कोणाची तरी छत्री उडावल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र जनतेने या निवडणुकीतून दाखवून दिलेलं आहे.
छत्री कुणाची तरी, परंतु आता हे जे सकाळपासूनच प्रचंड म्हणजे प- पंधरेमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात मतदार राजा बाहेर निघाला आणि बोलल्या जातं की माळेगावचा जो सभासद आहे तो सुज्ञ सभासद आहे, मग हे यातून परिवर्तन होऊ शकतं की दादा स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे एवढा आकडा, अं, सभासद उत्साहाने बाहेर पडला?
निश्चितच निश्चितच सभासद उत्स्फूर्त होते. सभासदांना माहित होतं की हे कॉम्प्रोमाइज होणार होतं. हे कष्टकरी शेतकरी पॅनलमुळेच हे इलेक्शन लागलेलं आहे. आणि कष्टकरी शेतकरी पॅनलने आतापर्यंत त्याची भूमिका, जो आकडेवारी असेल, जे सभासदांना आतापर्यंत खरं काहीच कळून देत नव्हती, आणि ही भूमिका कष्टकरींनी सभासदापर्यंत शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवली.
परंतु आज तुम्ही जसं म्हणला उपमुख्यमंत्री बारामतीत तळ ठोकून आहेत, मुख्य उपमुख्यमंत्री ज्या अर्थी बारामतीत तळ ठोकून होते त्यांना काहीतरी त्याचा रिपोर्ट, आज ते राज्याचं देशाचं राजकारण करतात, त्यांचा आज माळेगावकडे अख्ख्या महाराष्ट्राचं नव्हे देशाचं लक्ष लागलेलं आहे. आज सगळे कॅमेरे तिकडे लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहित आहे की हिथं जर काय दगा फटका झाला, आणि त्यातले त्यात पणदरे गाव हे क्रांतिकारकांचं गाव आहे. पणदरे हे नेहमीच क्रांती करतं आणि ही क्रांतीची नांदी निश्चितच चोवीस तारखेला या सभासदांनी त्या उत्स्फूर्त प्रतिसादातून दाखवून दिलेले असेल, हे तर माझं वैयक्तिक मत आहे.
अ, या निवडणुकीमध्ये शेंबेकरांचं कुटुंब अ, समोर आलं, परंतु याची सुरुवात मला वाटतं मागील दोन तीन वर्षापासून
<clears throat> गेल्या दोन तीन वर्षापूर्वीच आम्ही माळेगाव कारखान्याचे खरे संस्थापक कोण, तर बरेच चुकीची माहिती पसरवली जायची की बाबा पवार कुटुंबियांनीच हा कारखाना काढला वगैरे. तर आम्हाला कुठं ना कुठं एक वाटायचं की बाबा खरे जे संस्थापक आहेत, ज्यांनी जमीन डोनेट केली, ज्यांनी आपले फंड्स दिले आणि हा कारखाना उभा केला, त्यांची नावं येत नाहीत. तर मागं आम्ही प्रशासनाला, कारखाना प्रशासनाला तसं पत्र दिलं होतं की अहवालात तर कुठं ना कुठं एका कोपऱ्यामध्ये त्यांचं नाव यावं, त्यांचे फोटो असावेत, अशी पत्र दिलं होतं. आमच्याकडे तसे पुरावे आहेत. त्याच्यानंतर गेल्या वार्षिक अहवालात त्यांनी तसे मागच्या बॉडीचे फोटो छापले, पण तरी आमचं एक ते त्रुटी राहिलेली आहे. श्रीमंत शंभूसिंह महाराज जाधवराव, आपला माळेगाव कारखाना, इंजिनिअरिंग कॉलेज, शंभूसिंह महाराज स्कूल, इकडचं इंग्लिश मीडियम, या सगळ्याची जमीन शंभूसिंह महाराजांनी त्या काळात डोनेट केलेली आहे. आज सुद्धा त्यांचं नाव त्यांनी कुठे घेतलेलं नाही. आणि आम्ही ज्यावेळेस शेंबेकरांचं नाव सांगितलं की हे हे संस्थापक होते, त्याच्यानंतर त्यांनी कुठं ना कुठं ते चूक सुधारण्याचे प्रयत्न करून परवाच्या सांगता सभेत त्यांचे वंशज आणण्याचा तिथं प्रयत्न केला. चांगली गोष्ट, हे झालं पाहिजे. कुठं ना कुठं ते चूक मान्य करतायत आणि त्यात सुधारणा करतायत. आम्हाला त्या बाबतीत काय जास्त काय बोलायचं नाही. ठीक आहे, ती गोष्ट केली, आनंद आहे आम्हाला.
जे एकंदर पाहता आपल्या अ, स- संघर्षाला अ, यश त्या ठिकाणी मिळालं.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
काय सांगाल, ही जी निवडणूक झाली, अ, सकाळपासून पंधरातलं वातावरण एकदम चैतन्यमय वातावरण होतं, प्रचंड गर्दी होती.
होय.
नेमका हा उत्साह कशाचा, मतदार राजाच्या अं, अजितदादा पवार या निवडणुकीमध्ये असल्यामुळे की उत्स्फूर्तपणे आला बाहेर?
माळेगाव कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीला पणदरे गट असा आहे की जय पराजय कोणाचा हे कारखान्याचं भवितव्य मा पणदरे गटावर ठरतं. आता कायदे कडक आहेत, पण कायद्याला कोणाची तरी आवरण बसल्यामुळं कायद्याचं काही चालू शकत नाही. आता इथं जनशक्ती, कष्टकरी आणि बलाढ्य शक्ती.
माळेगावचं भवितव्य ठरवण्यामध्ये पणदरे गावचा अ, मोलाचा वाटा राहतो असं अ, बोललं जात आहे.
काय सांगाल, ही जी अं, निवडणूक झाली आहे, नव्वद टक्क्यापर्यंत मतदानाचा आकडा पोहोचला आहे, काय परिवर्तनाची नांदी आहे की काय नेमकं?
अ, चौरंगी लढत असल्यामुळे यावेळी निश्चितपणे सांगणं अवघड आहे. कोण कुठला पॅनल कोणाचं मतदान कापेल याविषयी सांगणं जरा थोडं कठीण आहे.
बरं, आता स्वतः अजित पवार या निवडणुकीमध्ये इन्व्हॉल्व झाले होते, त्यामुळं तरी गर्दी झाली दिसत नाही.
नाही, द- स्वतः नेते उभे राहिल्यामुळे त्यांच्या पक्षाला काही फायदा होऊ शकतो, नाही असं नाही, परंतु शेवटी मतदार काय विचार करतात की दादांची अवेलेबिलिटी किती राहणार त्याचाही थोडासा विचार होऊ शकेल असं वाटतंय.
बरं, या निवडणुकीमध्ये काका अण्णांच्या जे प्रचार सभा झाली, शेवटची सांगता सभा होती, त्यामध्ये अण्णांनी अं, काकांनी अण्णांचं नाव चेअरमन म्हणून डिक्लेअर केलं होतं, त्याचा इफेक्ट या निवडणुकीमध्ये दिसेल?
हा, दोन्ही म- लोकांना मानणारा वर्ग आहे. अण्णांचाही अनुभव दीर्घ आहे आणि दादांचाही अनुभव दीर्घ आहे. त्यामुळे चौरंगी लढतीचा जो तोटा आहे तो नक्की कोणाला झाला तर हे चोवीस शिवाय कळू शकणार नाही.
कळू शकणार.
क्रॉस वोटिंग भरपूर होणार आहे.
काय सांगाल, ही जे निवडणुकीमध्ये आज मतदानाचा आकडा मोठा दिसतोय, सभासद मोठ्या प्रमाणात बाहेर पडला,
काय झालंय आता, अं, चार पॅनल आहेत. चार पॅनल असल्यामुळं अजून लोकांना गॅरंटीच नाही की काय होईल, सांगू शकत नाही म्हणजे फिक्स काय होईल म्हणून, की निवडून येईल म्हणून.
गॅरंटी सांगू शकत नाही कोणताच उमेदवार की मी निवडून येईल. या ठिकाणी काही लोक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, ही जी अं, माळेगाव कारखान्याची निवडणूक अं, पार पडलेली आहे, यामध्ये प्रामुख्याने नव्वद टक्क्यापर्यंत पंधरा गटातून मतदान झालेलं आपल्याला पाहावयास मिळतंय, काय सांगाल, परिवर्तनाची नांदी म्हणायचं की दादांच्या स्वतःची उमेदवारी, दादांच्या उमेदवारीचा इफेक्ट आहे?
दादांच्या उमेदवारीचा तर सर्वच अं, शेतकऱ्याच्या म्हणजे आनंदाचं जवळ व्यक्त केलं शेतकऱ्यांनी की कारखान्याच्या इलेक्शनमध्ये दादा स्वतः आता वर्गातनं उमेदवार आहे. दादांचं मतदान झालेलं आहे, आता सर्व सर्वच गटातलं मतदान झालं. एक चैतन्यमय आनंद आहे की पॅनल टू पॅनल मतदान झालंय असं प्रथमदर्शी तर दिसतंय. आणि आम्हाला आशा आहे की शंभर टक्के श्री नीलकंठेश्वर पॅनल विजय होणार आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात निश्चय झालेला आहे.
म्हणजे आपल्याला विश्वास आहे की नीलकंठेश्वर पॅनल विजयी.
हो हो.
अं, काय सांगाल, ही सर्व अं, प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदान सुरू झाल्यापासून अं, समाप्तीपर्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळाली, अं, आकडा मतदानाचा टक्काही वा- वाढलेला दिसतोय, काय नेमकी परिवर्तनाची नांदी आहे की काय?
नाही नाही, असं परिवर्तनाची नांदी म्हणता येणार नाही. पाठीमागच्या मागील चार वर्षात, पाच वर्षात जे लोकांना काहीतरी वेगळं भासवलं जात होतं किंवा काय, त्या सगळ्या गोष्टी बघितल्या. स्वतः दादांनी पूर्ण लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर दादांनी पुढे आश्वासन दिलं की मला हा कारखाना हायटेक करायचा आहे. कारखान्याच्या प्रत्येक सभासदाला हा सहकार कसा टिकवायचा आहे, सहकार कसा वाढवायचा आहे, दादांनी सांगितलं की मी इथून पाठीमागच्या काळात दूध संघ असेल, खरेदी विक्री, मार्केट कमिटी ह्या त्या पद्धतीने मी स्वतः लक्ष घालणार आहे इथून पुढे कारखान्यात. आणि येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला माळेगाव कारखान्याचं चेहरा मोहरा बदलून टाकायचा आहे. आणि त्यांनी तो दादांनी ओपन सांगितले की मी कारखान्याचे पैसे न वापरता सी एस आर फंडात असेल, बाकीच्या कुठल्या वेगवेगळ्या माध्यमातून कारखान्याचे इथून पुढे जे काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येईल, बाकीच्या गोष्टी असेल त्यासाठी वाढवण्यासाठी दादांनी पूर्ण ताकद लावलेली. ती लावलेली ताकद दादा असतील, वहिनी असतील, पारदादा असतील, जयदादा असतील, ते स्वतः आणि केशव बापूंनी सुद्धा पूर्ण ताकदीने काम केलेलं आहे. बाकी सर्व उमेदवारांनी काम केलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या दादा असल्यामुळे जी मनात त्यांच्या त्यांच्याकडे जी उत्स्फूर्तता भावालेली किंवा आपल्याला काम करायचे, दादांच्या आपल्या हातात ताकदीने कारखाना द्यायचा आहे, आता येणाऱ्या सभासदांना पूर्ण ताकद द्यायची, त्यासाठी सर्व सर्वांनी ताकद लावलेली आणि त्यामुळे आले वाढलेले हे मतदान आहे. आणि मला खात्री येणाऱ्या काळात दादांचं पूर्ण ताकदीने पॅनल येऊन पॅनल येऊन जाईल.
पॅनल काय काय सांगाल? Panel to panel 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 to panel मतदान झालं की कसं, काय सांगाल आपण?
मला नाही बोलायचं.
हो, पॅनल टू पॅनलच झालं, पॅनल टू पॅनल मतदान झालंय आणि शंभर टक्के दादांच्या नेतृत्वात जे आता सर्व कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या जोमाने काम केलेलं आहे त्याचा निश्चितच येत्या मंगळवारी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल आणि शंभर टक्के नीलकंठेश्वर पॅनल हा विजयी झालेला दिसेल.
एकंदर पाहता या ठिकाणी दोन्ही गटाकडून मुळात चार गट चार पॅनल या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले होते. मात्र प्रमुख परंपरागत प्रतिस्पर्धी व सत्ताधारी या दोघांमधूनही आपले पॅनल येतील असा दावा होताना दिसतो. काय सांगाल, ही जी निवडणूक झाली, टक्का वाढला, काय
टक्का वाढला म्हणजे सर्व जनता दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. दादांवर पूर्ण जनतेचा विश्वास आहे आणि दादांशिवाय बारामतीकरांना पर्याय नाही, पहिली गोष्ट आहे. त्यामुळे दादांचा पॅनल बसणार हे शंभर टक्के. कुणी जरी समोर असलं तरी दादांचा पॅनल हा शंभर टक्के बसणारच.
एकंदर पाहता या ठिकाणी सर्वच सभासदांमधून बऱ्यापैकी दादांचा पॅनल बसेल अशी भावना व्यक्त होताना दिसते. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधी गटाकडून परंपरागत गटाकडून चंद्रराव अण्णा रंजन कुमार तावरे यांचं पॅनल बसेल अशी भावना व्यक्त होताना दिसते. त्या मुळातच हे पाहण्यासाठी आपल्या दोन दिवसाची वाटच पाहावी लागणार आहे. चला तर दोन दिवसानंतर आपण पुन्हा लाईव्ह सेशन मध्ये भेटूया.